नमस्कार, सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर आज आपण कोणत्या बाजारात कापसाला किती रुपयापर्यंत भाव मिळत आहे ते आपण या व्हिडिओत पाहूयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अकोलाच्या बाजारात कापसाला 7433 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. अमरावतीच्या बाजारात कापसाला 7400 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. अरवीच्या बाजारात कापसाला 7050 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. आष्टीच्या बाजारात कापसाला 7150 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. बारामतीच्या बाजारात कापसाला 6600 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. बार्शी टाकळीच्या बाजारात कापसाला 7421 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. भद्रावतीच्या बाजारात कापसाला 6975 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. भीमापूरच्या बाजारात कापसाला 7037 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. भोकरच्या बाजारात कापसाला 7775 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. चिमूरच्या बाजारात कापसाला 6961 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. देऊळगाव राजाच्या बाजारात कापसाला 6900 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. घनसांगवीच्या बाजारात कापसाला 7700 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. घाटंजीच्या बाजारात कापसाला 7000 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. हिमायतनगरच्या बाजारात कापसाला 6900 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. हिंगणघाटच्या बाजारात कापसाला 7000 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. कटोलच्या बाजारात कापसाला 7100 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. किनवटच्या बाजारात कापसाला 6950 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. महागावच्या बाजारात कापसाला 6900 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. मानवतच्या बाजारात कापसाला 7050 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. नंदुरबारच्या बाजारात कापसाला 7005 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. पारशिवनीच्या बाजारात कापसाला 7125 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. पाथर्डीच्या बाजारात कापसाला 6600 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. राळेगावच्या बाजारात कापसाला 7250 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. समुद्रपूरच्या बाजारात कापसाला 7101 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. सेलूच्या बाजारात कापसाला 7275 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. सावनेरच्या बाजारात कापसाला 7100 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. श्रीगोंदाच्या बाजारात कापसाला 7700 रुपयापर्यंत भाव मिळत आहे.
सोनपेठच्या बाजारात कापसाला 7175 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. उमरखेडच्या बाजारात कापसाला 7018 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. वडवणीच्या बाजारात कापसाला 6600 रुपयापर्यंत भाव मिळत आहे आणि माजलगावच्या बाजारात कापसाला 7150 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. हे आहेत प्रमुख बाजार समितीमधल्या कापसाचे भाव. धन्यवाद.